नमस्कार. प्रथमतः माऊलीच्या घरी आम्ही आलेलो आहे. हे माऊलींचा पात्र परिचय म्हणजे फार सेवेकरी आहे. बरेच वर्षापासून यांची सेवा मोठी आहे आणि उत्कृष्ट सेवाकरी आहे आणि ह्यांचा आपण जाणून घेऊया. प्रथमतः आपला माऊली, आपलं नाव काय?
सुमन बाळासाहेब होळकर.
तर आपण कुठल्या कुठल्या संदर्भात आपण गातात अभंग म्हणा?
मी माऊलीच्या माऊलीमधून पण अभंग म्हणते, एकनाथ महाराजांचे म्हणते, तुकाराम महाराजांचे, सर्व संतांच्यावरती अभंग म्हणत असते.
तर आपल्या न्यूज न्यूज चॅनलला आपण गाऊन दाखवणार का?
हो हो, दाखवते.
म्हणा.
नामाच्या कीर्तनी भक्त झाले दंग, नामाच्या कीर्तनी भक्त झाले दंग, चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग, चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग, चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. कीर्तनाच्या नादाने चंद्रभागा झाली वेडी, कीर्तनाच्या नादाने चंद्रभागा झाली वेडी, नवल ते पाहुनिया रखुमाई हाता जोडी, नवल ते पाहुनिया रखुमाई हाता जोडी, विठ्ठल विठ्ठल गरजती टाळ मृदुंग, विठ्ठल विठ्ठल गरजती टाळ मृदुंग, चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग, चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग, चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग.
आजची जी परिस्थिती आहे, आजचं जे कलयुग आहे, त्या कलयुगा संदर्भात तर आई बापाची जी माया आहे त्या संदर्भात आपण काय चर्चा करणार आणि काय दाखवणार आहे, थोडक्यात सांगा.
आज हे कलियुगामध्ये कारण आई वडिलांना कुणीही विचारत नाही आणि आई वडिलांना विचारत नसल्यामुळं आज ह्या कलियुगामध्ये अनाथ आश्रम भरपूर निघालेले आहेत आणि अनाथ आश्रमामध्ये आई वडिलांना टाकून त्याच्यामध्ये त्यांचे हाल चाललेले आहेत. काय ते मुलांना सुद्धाही काही कळत नाही. ते मुलांना ह्या कलियुगामध्ये कळायला पाहिजे. आज मुलं आई वडिलांना अनाथ आश्रमामध्ये टाकतात, आळंदीची वारी, पंढरपूरची वारी, सर्व संतांच्या वाऱ्या करतात, पण त्या वाऱ्यांचा केलेला काही अर्थ नाही. आई वडिलांची सेवा केली तर ते आपल्याला पुण्य आहे. मग आपल्याला भगवंताने आपल्याला एवढा मोठा पंचमहाभूताचा दिला आहे दिलेला आहे, हाताचा पाळणा, नेत्राचा दिवा केलाय, लहानाची मोठी केलेली आहे आणि त्यांना अनाथ आश्रम टाकणे म्हणजे हे खूप महामूर्खाचं काम आहे.
आता सांगायचं जर तात्पर्य जर म्हटलं तर आज पहा, ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र तुम्ही वाचा. ज्ञानेश्वरीच्या महाराजांच्या चरित्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आज ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांनी मुलांचं कल्याण होण्यासाठी ध्येयांचं प्रायश्चित्त घेतलेलं आहे. आणि ध्येयांचं प्रायश्चित्त घेऊन आज मुलांचं कल्याण होण्यासाठी आज आई वडिलांनी ध्येयांचं प्रायश्चित्त घेऊन सुद्धा मुलांचं इथून पुढे इतकं कल्याण झालेलं आहे. आज लाखो लोक समाज माऊलीच्या वाटाने चाललेलं असताना सुद्धा आज त्यांच्या जीवावरती आज जातात आणि नामस्मरण चिंतन करतात आणि कल्याण आणि आपल्या पंचमहाभूताचा देहाचा उद्धार करतात. म्हणून आई वडिलांना विसरायचं नाही. आई वडिलांना विसरल्यानंतर आपल्या ह्या पंचमहाभूताच्या देहाचा काहीही उपयोग नाहीये. तुम्ही किती मोठा गाडी घोडा बंगला बांधला त्याचा काही उपयोग नाहीये. म्हणून ह्या कलियुगामध्ये आल्यानंतर तुम्ही पहिले आई वडिलांची सेवा करा, नंतर आळंदी पंढरपूरची वारी करा. तुम्हाला म्हणत नाही आळंदी पंढरपूरची वारी करू नका, वारी करा. तुकाराम महाराज सांगतात प्रपंच करून परमार्थ करा, आई वडिलांची सेवा करा. पण आई वडिलांची सेवा केल्यानंतर तुमच्यात काही अर्थ नाही. आई वडिलांची सेवा महत्वाची आहे, नंतर आळंदी पंढरपूरची वारी महत्वाची आहे. पण आई वडिलांना दुःख दिलं तर आपल्यालाही दुःख आहे. उद्या आपल्याला मुलं बाळ आहेत, आज आपल्याला बी मुलं बाळांच्या वरती आपल्याला बी त्यांच्या हाताखाली दिवस काढायचे असतात. म्हणून सांगायचं जर तात्पर्य म्हटलं तर त्याच्यात एक अभंग आहे. नको रे आई बापाला विसरू नको रे आई बापाला, झिजवीन त्यांनी काया काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुला मिळेल बंगला माडी, शेती वाडी मोटार गाडी, तुला मिळेल बंगला माडी, शेती वाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही याची जाणीव राहू दे थोडी, आई बाप मिळणार नाही याची जाणीव राहू दे थोडी. म्हातारपणी त्या म्हातारपणी त्या आई बापाला लावशील भीक मागाया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
आपण जी सेवा करतात आहे आणि ज्या वेळेस आपण सेवा करत असताना तर आपण पायवारी करत असतात, तर आपण कुठल्या संदर्भात ही सेवा मोठी करतात ही माऊलीची, तर हा दोन शब्द तुम्ही सांगताल का?
हो सांग. मी पंढरपूरची वारी दर महिन्याला मी जाते. चा चाळीस वर्ष झालं वारी करते आणि आता दहा तारखेला सुद्धा एकादशी आहे. मी आता सुद्धा चालत चा, चालत नाही जाणार, पण आता गाडीने जात आता होत नाहीये मला. तर माऊलीची असती, निवृत्तीनाथांची वारी असती, मुक्ताबाईची वारी, सगळ्या संतांच्या वाऱ्या माझ्या चालत होत्या. पण नर्मदा परिक्रमा केल्यामुळे मला आता होत नाहीये. मग मी आज दोन वर्ष झालं मी गाडीने प्रवास करत आहे.
तर या गाडीत जेव्हा आपण प्रवास करताना तर आपल्याला कुठं का होईना प्रवासामध्ये काही अडी अडचणी येत असतात का?
हं. मला कधीही अडीअडचणी आलेल्या नाहीत. मला माझ्या पांडुरंगाची कृपा भरपूर आहे.
थोडासा उल्लेख करून दाखवणार का? आणि ह्या परिसरातला आणि गावातला उल्लेख आपण आपल्या तोंडी थोडासा उल्लेख करून दाखवा युट्यूब चॅनलला आपल्या.
आज मी पांडुरंगाचं जर म्हटलं तर दर महिन्याच्या आळंदी पंढरपूरची वारी तर माझी चालूच आहे. पण अं, गावामध्ये आमच्या देवाची उरुळी गाव आहे. देवाच्या उरुळीमध्ये आज दोन वर्ष झाले आमच्या गावामध्ये बाळूमामाचं मंदिर झालेले आहे. त्या बाळूमामाच्या मंदिरामध्ये मी छोट्याशा मुलांना मी हरिपाठ शिकवण्यासाठी जात असते आणि हरिपाठ शिकवल्यानंतर आता तिथं मोठा कार्यक्रम झाला, तिथं व्यासपीठ चालवायला ज्ञानेश्वरीचं सुद्धा मला दिले होतं. त्याच्यानंतर काकडा भजन, एकनाथ महाराज हरिपाठ, माऊलीचा हरिपाठ सर्व.